नमस्कार, आज आपण कच्च्या दुधाचे chikache ladu कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तेही सोप्या पद्धतीने पाक न करता. काही टिप्स आणि ट्रिक सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गाईचं पहिल्यांदा जे दूध निघतं, पहिले एक तो दे दोन किंवा तीन दिवस ते चीक असतं, त्यामुळं त्याच्या छान चिकाच्या वड्या तयार होतात. हे गाईच्या पहिल्या धारेचं दूध आहे, दीड लिटर दूध आहे. आपण हे दूध डब्यात टाकून घेऊया. ह्या पद्धतीने डब्यात टाकून घ्यायचं. डब्यात टाकल्यानंतर यावर झाकण ठेवायचं. बघू शकता तुम्ही, यात साखर वगैरे काही टाकायचं नाही आपल्याला, कारण ह्या चिकाच्या वड्या तयार झाल्यानंतर आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे आहेत. तर झाकण ठेवून घेतलं आहे. मध्यम आचेवर पाणी गरम झालं आहे, उकळलं आहे आणि डब्बा ठेवून हलकंसं झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून वीस मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. छान घट्ट चिकाच्या वड्या तयार होतात आणि जे घामाचं पाणी आहे ते सुद्धा झाकणावर पडले आहे. आपल्या ह्या दुधामध्ये अजिबात मिक्स नाही झालं, त्यामुळं पातळ चिकाच्या वड्या जास्त होत नाहीत. बघू शकता चमचासुद्धा क्लीन येतोय. छान असं वाफवून झालं आहे हे चिकाच्या वड्या. तर आपण हे थंड करून झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडून घेऊया. जरा जास्त मोठ्या वड्या पाडून घेऊ, कारण आपल्याला खिसूनच घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने मी वड्या तयार करून घेतल्या आहेत. तर खिसणीने आपण खिसून घेऊया. मोठ्या खिसणीने खिसून घेतल्या आहेत, तुम्ही कोणत्याही खिसणीने खिसले तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने खिसून घ्यायचं आणि आपल्याला चिका चीक जेवढा आहे त्या प्रमाणात बघून हे खिसलेला चीक मोजून नंतर आपल्याला ह्या ह्याच्या अंदाजानुसार साखर घ्यायची आहे. एक भांडं घेतलं आहे मी आणि हे मोजून घेऊया आपण आता. थोडंसं गाईचं चीक असल्यामुळे पातळ आहे, तर एक चमचा तूप टाकलं आहे. कढई छान अशी गरम झाली आहे, मध्यम आच आहे आणि हे चीक आपण टाकून घेतलं आहे. दोन बाऊल असं टाकून घेतलं आहे. तर हे मोठ्या आचेवर आपल्याला ह्याचं पाणी संपेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. मोठी आच केली आहे. मोठ्या आचेवरच आपल्याला यामधलं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे, कारण गाईचं चीक आहे, थोडंसं पाणी जास्त असतं. तर इथं मी दोन बाऊल आपण चीक घेतलं होतं, त्याच बाऊलने पाऊण असा बाऊल मी घेतला आहे आणि वाटीने म्हणाल तर एक वाटी असं मी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर तीनशे ग्रॅम अशी मी साखर घेतली आहे. तर हे चांगलं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने थोडंसुद्धा पाणी शिल्लक ठेवायचं नाही. कोरडं होईपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवर सतत ढवळत ढवळत हे आपल्याला मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. आणि हे कढईतून उतरवल्यानंतर लगेचच आपल्याला लाडू वळवून घ्यायचे नाहीत, थोडंसं कोमट होईपर्यंत थांबायचं, नाहीतर खूप चटके बसतात. आणि बघू शकता एकदम मिश्रण आपलं हे कोरडं झालं आहे. आता आपल्याला फ्लेवरनुसार आपल्याला कोणतं फ्लेवर आवड आवडतंय, विलायची पावडर किंवा जायफळ पावडर तुम्ही टाकू शकता. तर इथं बघू शकता सगळं पाणी आटून झालं आहे. मी मध्यम आच केली आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला विलायची पावडर किंवा जायफळ पावडर आवडीनुसार आपण टाकू शकतो. एकदम कोरडं झालं आहे मिश्रण. आता हे मिश्रण खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि कोमट करून घ्यायचं आहे. हाताला सोसवेल तेव्हा आपण लाडू बनवून घेऊया. एकदम गरम गरम लाडू जर वळवायला गेलो तर हाताला खूप चटके बसतात, खूपच चटके बसतात. म्हणून हे लाडू कोमट असताना वळवायचे, वळवून घ्यायचे. इथं मी विलायची पावडर टाकलेली आहे, पण व्हिडिओ स्किप झाला आहे. ह्या पद्धतीने लाडू सगळे आपण बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मोठे मोठे लाडू बनवून घेतले आहेत मी. जास्त लहान बनवायला गेलं तर हे मिश्रण थंड होईल आणि लाडू वळवून होणार नाहीत, म्हणून मोठे मोठे लाडू बनवून घेतले आहेत. हे कच्च्या दुधाचे चिकाचे लाडू सोप्या पद्धतीने बनवलेले. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. मी पाक न करता हे लाडू बनवले आहेत सोप्या पद्धतीने. लाडू तयार आहेत. एक फोडून दाखवते तुम्हाला. छान असे लाडू तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.